विदर्भातील शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. खरं तर या मतदारसंघातून 2009 पासून सलग 3 वेळा शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे लोकसभेवर निवडून गेले आहेत. परंतु मधल्या काळात झालेल्या पक्षफुटीनंतर जाधव हे ठाकरेंना धक्का देत शिंदेच्या साथीला गेले. त्यामुळे या मतदारसंघातील उद्धव ठाकरे गटाची ताकद ही कमी झाल्याचं दिसून येत आहे. अशातच या लोकसभा निवडणुकीत बुलढाण्याचा गड पुन्हा एकदा मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे हे कोणती नवीन रणनीती आखणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. महायुतीची या मतदारसंघातील एकूण एक ताकद पाहता जाधव यांना या निवडणुकीत तोडीस तोड लढत देईल असा उमेदवार उद्धव ठाकरेंकडे नसल्या कारणाने एक वेगळा पर्याय म्हणून यंदा ते या मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांना आपल्याकडे घेत त्यांना बुलढाण्यातून आपल्या पक्षाची उमेदवारी देतील किंवा महाविकास आघाडीसह ते आपला संपूर्ण पाठिंबा हा रविकांत तुपकर यांना देतील असंच काहीसं वाटत असताना उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघातून आपल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख असलेल्या रवींद्र खेडेकर यांना बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे रविकांत तुपकर हे अपक्षरूपी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उभे टाकले आहेत. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा मतदारसंघाची निवडणूक ही त्रिशंकू होताना दिसणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार रवींद्र खेडेकर हे प्रतापराव जाधव यांना तगडी लढत देतील असे सध्या तरी वाटत नाहीये. खरं तर खेडेकरांचा या मतदारसंघात पाहिजे असा जनसंपर्क दिसून येत नाही, त्याबरोबर त्यांचं या मतदारसंघात वर्चस्व देखील नाहीये. तसेच जिल्हा परिषद वगळता खेडेकरांना जास्तीचा असा राजकीय अनुभव नाहीये, त्यामुळे ते या निवडणुकीत बॅकफूटवर पडण्याची शक्यता दिसून येत आहे. दुसरीकडे प्रतापराव जाधव यांच्याकडे आपल्या खासदारकीच्या 3 टर्मचा अनुभव आहे. तसेच या मतदारसंघातील महायुतीच्या सर्वच्या सर्व आमदारांची ताकद ही त्यांच्यासोबत असल्याने बुलढाण्यातून जाधवांचं पारडं हे यंदा जड दिसून येत आहे. अशातच ठाकरेंनी एक पाऊल मागे घेत या मतदारसंघातून रविकांत तुपकर यांना आपली साथ दिली असती तर या मतदारसंघामध्ये कदाचित परिवर्तन घडत पुन्हा एकदा या मतदारसंघावर उद्धव ठाकरे गटाच्या विचाराचा झेंडा फडकला असता. परंतु असं न झाल्या कारणाने या मतदारसंघाची निवडणूक जिंकणं हे ठाकरे गटासाठी सोपं नसणार आहे. अशातच न जुळलेलं ठाकरे प्लस तुपकर हे गणित या मतदारसंघातून कसं यशस्वी ठरलं असतं याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर या अगोदरच्या सर्व निवडणुकीत बुलढाण्यातून उद्धव ठाकरेंनी नेहमी विश्वास दाखवलेल्या खासदार प्रतापराव जाधव यांनी सेना फुटीनंतर ठाकरेंना धोका देत एकनाथ शिंदे यांची साथ दिल्याकारणाने या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल विरोधाभासाचं वातावरण दिसून येत आहे. तसेच या मतदारसंघातील जुना शिवसैनिक अजून देखील उद्धव ठाकरे यांच्यासोबत असल्याचं दिसून येतं. त्यामुळे एकंदरीत त्याचाच फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला होताना दिसणार आहे. परंतु खेडेकर हे या मतदारसंघासाठी अगदी नवीन चेहरा असल्याकारणाने त्यांना या मतदारसंघामध्ये स्वतःला सिद्ध करणं हे थोडं कठीण जाणार आहे. अशातच या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तयार झालेली सहानुभूती ही साथीला असली तरी देखील वैयक्तिकरित्या खेडेकरांची या मतदारसंघामध्ये ताकद नसल्या कारणाने हा मतदारसंघ जिंकणं हे ठाकरे गटासाठी सोपं नसणार आहे.
या उलट रविकांत तुपकर यांची या मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या चांगली अशी ताकद दिसून येते. विविध शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून ते या मतदारसंघातील घराघरात पोहोचले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणारी सहानुभूती आणि रविकांत तुपकर यांचा या मतदारसंघामध्ये असलेला प्रभाव हा या निवडणुकीत महायुतीच्या प्रतापराव जाधव यांच्या पराभवासाठी पुरेसा ठरला असता. परंतु हे गणित न जुळल्या कारणाने त्याचा फटका एकंदरीत महाविकास आघाडीसोबतच रविकांत तुपकर यांना बुलढाण्यातून होताना दिसणार आहे. रविकांत तुपकर यांची राजकीय कारकीर्द पाहायचं झालं तर तुपकर यांनी विविध शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून या मतदारसंघाबरोबरच संपूर्ण राज्यात आपली स्वतःची अशी ओळख तयार केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य असा हमीभाव मिळावा यासाठी ते वेळोवेळी प्रयत्न करताना दिसले आहेत. सोबतच अनेक वेळा विविध मोर्चे व आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेच्या विरोधात बंड देखील केला आहे. त्याच निमित्ताने त्यांच्या अंगावर आज देखील शेकडो असे गुन्हे दिसून येतात. तसेच त्यामुळे त्यांनी अनेक वेळा तुरुंगवास देखील भोगला आहे. मधल्या काळात युती सरकारमध्ये त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडून वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्षपद देखील देण्यात आले होते. परंतु शासन हे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नसल्याचं कारण पुढे करत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी लढा उभारला आणि त्या प्रश्नासाठी राज्य आणि केंद्र शासनाकडे अभ्यासपूर्ण मांडणी देखील केली. परिणामी शेतकऱ्यांचा प्रश्नाची जाण असलेला एक युवा नेता म्हणून त्यांची या मतदारसंघामध्ये चांगली अशी प्रतिमा तयार झाली आहे. एकंदरीत या सर्व गोष्टीचा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तुपकरांना मतरूपी होताना दिसणार आहे. खरं तर सद्यस्थितीला आमदारांच्या संख्येवरून बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं चांगलं असं प्राबल्य दिसून येत असलं तरी देखील वैयक्तिकरित्या रविकांत तुपकर यांना मानणारा मोठा असा मतदारवर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. प्रत्येक गावात त्यांचे हक्काचे असे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इतर कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराच्या तुलनेत शेतकऱ्यांची मुलूक मैदानी तोप तसेच आपल्या हक्काचा माणूस म्हणून तुपकरांची या मतदारसंघामध्ये चांगली अशी ताकद दिसून येते. त्याचमुळे या लोकसभा निवडणुकीत सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला हा व्यक्ती लोकसभेत गेला पाहिजे असा मानस येथील बऱ्याच मतदारांचा आहे. त्याच कारणाने जिल्ह्याभरातील अनेक शेतकऱ्यांनी तन मन धनाने रविकांत तुपकरांना आपली साथ देण्याचा निश्चय केला आहे. त्यामुळे रविकांत तुपकर यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून मतदारांची चांगली अशी साथ मिळण्याची शक्यता दिसून येत आहे. परंतु कोणत्याही ताकदवर पक्षाची साथ ही तुपकरांसोबत नसल्या कारणाने त्यांचा देखील विजय कठीण दिसत आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत बुलढाण्यातून तुपकरांना ताकदवर पक्षाची आणि ठाकरेंना एका तगड्या उमेदवाराची गरज होती. अशातच या दोघांनी जर एक पाऊल मागे घेत योग्य निर्णय घेतला असता तर ठाकरे आणि तुपकर समर्थकांची गोळाबेरीज या निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवून आणू शकले असते. एकंदरीत ठाकरे प्लस तुपकर हे बेरजेचं गणित या मतदारसंघाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या गेल्या 3 टर्मच्या सत्तेला जोरदार असा सुरुंग लावू शकला असतं.
परंतु असे न होता ठाकरे गट आणि रविकांत तुपकर हे वैयक्तिकरित्या या लोकसभा निवडणुकीत बुलढाण्याच्या मैदानात असल्याकारणाने होणाऱ्या त्रिशंकू लढतीचा फायदा एकंदरीत विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनाच होताना दिसणार आहे. एकंदरीत रविकांत तुपकर यांची या मतदारसंघात असलेली क्रेज पाहता उद्धव ठाकरे यांची साथ तुपकरांना या निवडणुकीत मिळाली असती तर ते या निवडणुकीत बुलढाण्याचे खासदार देखील झाले असते. परंतु ठाकरे आणि तुपकर हे गणित न जुळल्या कारणाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून महायुती ही वरचढ ठरताना दिसणार आहे. खरं तर तुपकर आणि खेडेकर यांच्यात होणाऱ्या समविचारी मतविभाजनाचा फायदा हा एकंदरीत महायुतीचे उमेदवार जाधव यांना होताना दिसणार आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बुलढाण्यातून प्रतापराव जाधव हे सलग चौथ्यांदा लोकसभेवर जाण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे आणि तुपकर एकत्रित न झाल्याने या मतदारसंघातील बहुतांश मतदारामध्ये प्रचंड अशी नाराजी पाहायला मिळत आहे. अशातच त्रिशंकू होणाऱ्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सर्वसामान्य बुलढाणावासी आपली साथ कोणाला देतील हे पाहणं महत्त्वाचं राहील. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण होईल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.